युरोपमध्ये रेनेसा, एनलाइटनमेंट आणि मॉडर्निटी ह्याची सुरुवात झाली आणि यातून वेगवेगळे शोध लागायला लागले, क्रांती झाली है ना, औद्योगिक क्षेत्रातही झालेली आहे है ना, आरोग्य क्षेत्रात झालेली आहे, सर्व क्षेत्रात सायन्स पुढे यायला लागलं. लक्षात आला का मुद्दा? आणि त्याचा एक सगळ्यात मोठा इव्हेंट, एक घटना ज्यानं संपूर्ण मानवजातीवरती परिणाम केलेला आहे, ती घडली 1750 पासून मानली जाते ती, ज्याला काय म्हणलं जातं? बोला बोला, चुकू द्या. करेक्ट, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, औद्योगिक क्रांती. काय झालं या औद्योगिक क्रांतीमध्ये? तर जे उत्पादन बहुतांश आपल्याला कृषी या प्रकारात बघायला मिळायचं, हस्तकला नव्हत्या का? हस्तकला होत्या. मग हस्तकलाकार काय करायचे? आपापले अवजारं घेऊन एका ठिकाणी जमायचे, काम करायचे, बनलेला माल आपापला घेऊन जायचे, मार्केटमध्ये विकायचे, झालं. त्याच्याऐवजी भांडवलशाहीचा उदय झालेला आहे आणि मशीनवरती उत्पादन प्रक्रिया चालू झालेली आहे. म्हणजे उत्पादन प्रक्रियेत जशी आपल्याला आधुनिकतेची म्हणजे आधुनिकतेची जशी आपण कास धरली तशी हे वेगवेगळे शोध लागायला लागले आणि त्यातून एक महत्त्वाचा शोध लागला म्हणजे यंत्राचा शोध. आणि उत्पादन जे आहे ते आता प्रामुख्यानं कशामध्ये व्हायला लागलेलं आहे? फॅक्टरीमध्ये, फॅक्टरी प्रोडक्शन व्हायला लागलेलं आहे. आता हा बदल फार मोठा आहे का? शेतीपासून फॅक्टरीवर जाणं फार मोठं आहे, लक्षात घ्या. आपल्याला वाटताना कदाचित नाही वाटणार एवढा की शेती अजून चालूच आहे की, तसे शिकारही अजून चालूच आहे की, कुणाला विचारायचं माहिती आहे तुम्हाला, है ना. पण जो प्रमुख पद्धत म्हणू, जी समाजामधली प्रमुख पद्धत, ती बदलली आणि ती कुठली झालेली आहे? फॅक्टरी प्रोडक्शन झालेली आहे. फॅक्टरीमध्ये आता उत्पादन होते आणि या मोठ्या बदलामुळं समाजात सुद्धा आपल्याला मोठा बदल झालेला बघायला मिळतो आणि ज्याला आपण म्हणतो आजची मॉडर्न सोसायटी जन्माला आलेली आपल्याला बघायला मिळते.